वाघ वसु अंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है.
आदरणीय राज साहेबांना विनंती आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करावी.
बाह पर, समृद्धि नाह पर,
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भांडूप विधानसभेच्या वतीनं साहेबांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी केला जातोय, त्याचा साहेबांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि लगेचच या ठिकाणी जे पक्षप्रवेश आहेत ते सुद्धा इथे केले जावेत अशी मी त्यांना विनंती करतो. हजारो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचार गीताच्या लॉन्चसाठी आता तयारीत राहायचंय.
बदल हवा,
बदल हवा, चेहरा नवा.
आता बदल हवा.
भांडूप विधानसभेची गणित बदलणार नाव.
आता बदल हवा, चेहरा नवा, बदल हवा.
नवनिर्वाचित आपल्या सर्वांचे लाडके आमदार ठरणार आहे शिरीष गुणवंत सावंत.
आता बदल हवा. आता बदल हवा, चेहरा नवा.
आणि म्हणून 4 नंबरचं बटन दाबून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रचंड मताधिक्यानं आपण शिरीषजींना निवडून द्यायचंय. ज्या धडाडत्या तोफेचा आवाज ऐकण्यासाठी आपण उत्सुक झालोय, जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया सन्माननीय हिंदू जननायक आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, 1960 साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला. त्या 60 सालापासून आत्ता 2024 पर्यंत अशा प्रकारची निवडणूक, अशा प्रकारची महाराष्ट्राची अवस्था मी आजपर्यंत पाहिलेली नाही. जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा एवढीच फक्त माझी परमेश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि सगळं सुंदर होऊ शकतं हो, जगात होऊ शकतं, माझ्या महाराष्ट्रात का नाही होऊ शकत? सगळ्यांना आलटून पालटून आजपर्यंत सगळ्यांना सत्ता दिली. एकदा एकदा राज ठाकरेला आजमावून बघा एकदा, की येणाऱ्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या सगळ्या उमेदवारांना आपण प्रचंड प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.